जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषद अंतर्गत राबविण्यात येत असलेली केंद्र व राज्य शासनाची बहुउद्देशीय अशी जलजीवन मिशन योजना ही नंदुरबार जिल्ह्यात योग्य पद्धतीने नियोजनपूर्वक न राबवल्यामुळे आज नंदुरबार जिल्ह्यात हर घर जल से नल योजना पूर्णतः बारगळली असल्याचे माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितली आहे. तर त्याच अनुषंगाने मागील गेल्या जुलै 12 रोजी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार एडवोकेट के सी पाडवी यांच्या प्रमुख नेतृत्वात जिल्हा परिषद अंतर्गत झालेल्या जलजीवन मिशन योजनेच्या कामातील भ्रष्टाचाराचा संदर्भात जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर सर्व पक्ष नेत्यांनी आंदोलन करीत जिल्हा परिषद अध्यक्ष व त्यांच्याकडून करण्यात आलेल्या योजनेतील भ्रष्टाचाराबाबत आंदोलन केले होते. यातून माजी आदिवासी विकास मंत्री आमदार एडवोकेट के सी पाडवी यांनी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या परिवारावर आंदोलनातून चांगलेच तोंडसुख घेत टीकाशास्त्र सोडले. तर त्यांच्या या टीकाशास्त्राला मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पत्रकार परिषदेतून सडेतोड उत्तर दिले आहे. जल जीवन मिशन योजना ही नंदुरबार जिल्हा परिषदेत काँग्रेसच्याच अध्यक्षांच्या काळात सुरू करण्यात आलेली योजना होती व त्यांनी योग्य पद्धतीने नियोजन न झाल्यामुळेच ही योजना बारगळली हो. तर आम्ही सत्तेत आल्यानंतर अजून त्या योजनेत बदल करून नव्याने योग्य पद्धतीने नियोजन पूर्ण तयार केली. जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पाणी मिळेल या उद्देशाने केली आहे. तर आमच्या खिडक्या बंद करणाऱ्यांचेच रस्ते पूर्णपणे भविष्यात बंद होतील असे आव्हानात्मक वक्तव्य केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
योजनेच्या विरुद्ध आपण लढलो आणि त्या जल जीवन मिशन मध्ये बिना गावीचं मी पुढे बोलतो, परंतु या तीन योजनेमध्ये अध्यक्षांना 5% टक्केवारी आता साफ झाली म्हणतात, पण त्यातली वसुली कोण करतं माहिती आहे? कानोळे म्हणून कॅशियर आहे, बरोबर आहे का? कानोळे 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 हे ऑफिशियल माहिती आहे. ते कलेक्शन करतात आणि अध्यक्षांना देतात. खासदारचं कलेक्शन कोण करत होतं? त्यानंतर 5% प्रतीक जैन, प्रतीक जैन हा. आणि मंत्र्यांचं कलेक्शन कोण करत होता?
भानोळे आणि गणेश कोळी हे तीन लोक, तीन चार लोक या फॅमिलीचे कलेक्टर झाले होते. की ही योजना केसी पाडवी मंत्री असताना आली होती, खरं आहे, आली आणि केंद्राची योजना आहे. पण मी सुद्धा मंत्री असताना एका वेळेला 900 कोटी निधी महाराष्ट्राला दिला, अनेक वेळा दिला. पण एकदा तुम्हाला आठवतं, आणि धुळे नंदुरबार जिल्ह्यासाठी 1600 कोटी एवढा निधी आला. आणि कामं किती मंजूर केले? 2593. कोणी मंजूर केले? सीमा वळवी नाही. त्यावेळेला अध्यक्ष होते बिचारे पोरगे, मीच बनवलं होतं अध्यक्ष. आणि हिना गावे आपल्या काय सीमा वळवींचं वडिलांना जरा पुनर्वसन द्यावं म्हणून, कारभार चांगला करावा म्हणून त्यांना दिलं होतं. पण त्यांना काय तो कारभार करता आला नाही, जिल्हा परिषदच त्यांना समजली नाही. हातात पुस्तक पाहून ते इथे मिटिंग घेत होते, त्यामुळे त्यांना समजलं नाही. आणि नंतर मग आता अभिजित दादांनी जो हिशोब काढलाय तो 2605 एकूण योजना आहे. तर हिना आपला ही जी आहेत सीमा वळवी त्यावेळेला 2593 मंजूर होते आणि हिना गावित किंवा ही सुप्रिया गावित आल्यानंतर फक्त 12 योजना जादा वाढल्या, म्हणून त्यांचे 12 वाजले. इथला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जो बाविस्कर होता त्याला एवढं काय लुटलं, एवढं काय त्याला बिचाराला कामाला लावलं आणि सगळे पैसे लुटले, तेवढं पक्का आहे.
जलजीवन मिशनचं खरं तर ती योजना काँग्रेसच्या काळामध्ये आणि काँग्रेसचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना, काँग्रेसचे पालकमंत्री असताना ती योजना मंजूर झाली होती. त्याच्यामध्ये केंद्राचा 50% हिस्सा आणि राज्याचा 50% हिस्सा होता. आता त्यांनी जेव्हा मंजूर केले, ते आराखडा मंजूर झाला आणि त्याचे प्रपोजल जेव्हा ते मंजूर झाले त्यावेळेला काँग्रेसची जिल्हा परिषद होती आणि त्यांचं काम हे होतं की सर्वीकडे ग्रामसभा झाल्या की नाही, व्यवस्थित त्याचा आराखडा तयार झाला की नाही हे बघण्याची त्यांची जबाबदारी होती, ते त्यांनी बघितली नाही. आणि मागचे जुने DSR rate होते तेही त्यांनी बघितले नाही नीट आणि जुन्या DSR रेटने हे सर्व सर्वे केले आणि ते सर्वे अत्यंत चुकीचे झाले होते आणि त्याचा त्रास आताच्या या जिल्हा परिषदेला किंवा इथे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा ठेकेदारांना त्याचा होतोय.
आणि त्याच्यामुळे हे सर्व जे काही जलजीवन मिशनची योजना यशस्वी न व्हायला कारण तेच आहे. आणि उलट तेच या ठिकाणी मोर्चा काढतात, ते स्वतःच्या चुका झाकण्यासाठी हे करतात, दुसरं ते काही करू शकत नाही, काही केलं नाही. आणि म्हणून त्या अनुषंगानं त्या ठिकाणी आपल्याला आपलं सर्व काही जुनं आहे ते कसं लपलं जाईल या दृष्टिकोनातून मला त्यांनी हे मोर्चा काढला होता. मोर्चाच्या माध्यमातून काय निघालं सांगा ना मला. वास्तविक आम्ही नंतर त्या ठिकाणी ग्रामसभा घ्या म्हणून सातत्यानं आम्ही सांगितलं. मी स्वतः जाऊन प्रत्येक तालुक्याला मी सुप्रियाताई, हिनाताई आणि आमचे पदाधिकारी जिल्हा परिषदेचे आम्ही जाऊन त्या ठिकाणी बैठका घेतल्या. कुठले गावातले घरं सुटली का, सोर्स बरोबर आहे किंवा नाही, सर्व विजेची सोय केली की नाही बरोबर, या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी घ्यायला लावल्या आणि नवीन आराखडे तयार करायला लावले. आता वास्तविक त्यांनी हे सुद्धा बघणं गरजेचं होतं. त्याच्यामध्ये आपण संपूर्ण आराखडा तयार करत असताना प्रत्येक माणसाच्या घरामध्ये नळ गेला पाहिजे, ते नियोजनामध्ये पाहिजे होतं. रस्ते खोदले जाणार, ते रस्ते कॉन्क्रिटीकरण करायचं, ते त्याच्यामध्ये समावेश करणं गरजेचं होतं. वीज नवीन कनेक्शन लागणार, त्याच्यासाठी लागणार ते फंड, ते बघणं गरजेचं होतं. ते काहीच बघितलं नाही त्यांनी आणि त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी सुटून गेलेल्या आहेत. आम्ही त्यांना सांगितलं नवीन आराखडे तयार करा आणि त्या पद्धतीने ते पाठवा म्हणून आम्ही त्यांना सांगितलं आणि ते नवीन आपण पद्धतीने मंजूर करून ते आपण करतोय. व प्रपोजल नवीन तयार करायला सांगितलं, त्याच्यामध्ये त्या घरापर्यंत न गेलेले नाहीत ते त्याच्यामध्ये इन्क्लूड करायला सांगितलं. विजेसाठी खंबे लागणार, कुठून वीज आणणार, त्याच्यासाठी आपण जो निधी लागतो त्याच्यासाठी नाही, ट्रान्सफॉर्मर प्रत्येकाचं ट्रान्सफॉर्मर वेगळं करून ते त्याच्यामध्ये इन्क्लूड करायला सांगितलं. रस्ते खोदले जाणार आहेत, तर जे रस्ते खोदले जाणार आहे ते सुद्धा कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण करण्यासाठी त्याचे निधीचाही समावेश करायला सांगितलं आहे आणि त्याचे प्रपोजल तयार करून मंजुरीसाठी पाठवायला सांगितलं. मी आपल्याला आपण हे माझ्यावर ज्यांनी आरोप केले त्यांच्यावर कोर्टामध्ये केसेस झालेले आहे, त्यांच्यावर लोकांनी आरोप केलेले आहे, प्रेस कॉन्फरन्स घेतले आहे आणि अजून पण केसी पाडवींना विचारा किती लोकांचे पैसे घेतले आहे आणि ते द्यायचे बाकी आहे.
आलं लक्षात? आणि हे खिडक्या खिडक्या बंद करणारे म्हणतात ना, या किती लोकांच्या खिडक्या चालू होत्या आणि कोणाच्या किती खिडक्या बंद झाल्या हे आपल्या माहितीसाठी सांगतो. कोणाच्या त्या रघुवंशीच्या तर सर्वच खिडक्या बंद झाल्या. त्याच्यानंतर तो अभिजित पाटील आहे, त्याच्या बी दोन्ही खिडक्या बंद झाल्या. आणि सर्वांच्या खिडक्या बंद झाल्यामुळे आमच्याकडे नजर देतात, तुमच्या खिडक्या का बंद झाल्या याचा पहिले विचार करा. आलं लक्षात? हा, आणि केसी पाडवीला सांगा, ते कोणाकोणाचे पैसे द्यायचे राहिलेले ते दे, नाहीतर उगीच तुला त्यांचा त्रास होईल. आता तो ठीक आहे, काही नेरेटिव्ह सेट झाले त्याच्यामुळे झालं, म्हणून एवढं हवेमध्ये जाण्याचं काही कारण नाही.